नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील रोज घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून राज्याच्या राजकारणातील सर्व घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील.
काल नुकत्याच महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेचा निकाल लागला. यात नंबर 1चा पक्ष म्हणत भारतीय जनता पक्ष हा समोर आला आणि संपूर्ण देशाला लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिका याबरोबर भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या युतीने 25 वर्षापासूनची ठाकरेच्या हातातली मुंबई महानगरपालिका आपल्या हातात घेतली. ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि मनसे ह्या दोघांच्या अस्तित्वाची लढाई मानली जात होती आणि त्यांनी तशा प्रकारे मुंबईत प्रभाग पिंजून काढण्यास सुरुवात केली. वेगवेगळ्या सभा, दौरे, शाखा भेटी, परंतु निकाल मात्र ठाकरे बंधूंच्या विरोधात लागला आणि महायुतीच मुंबई महानगरपालिकेत सत्ता आली. तर महाराष्ट्रभर ठाकरेंच्या सेनेला धक्का बसला, परंतु या संदर्भात ग्राउंड लेवलवर सामान्य माणसाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. कोणी म्हणत आहे की उद्धव ठाकरे यांनी 2019 साली मुख्यमंत्रीपदासाठी हा चुकीचा निर्णय घेतला. जर त्यांनी त्यावेळी ठाकरे यांनी भाजपला सोबत वाद न घालता युती मोडली नसती तर मुंबई आज ठाकरेंच्या हातात असती. तर सविस्तर माहिती अशी की 2019 साली शिवसेना भाजप यांनी युती करत राज्याच्या विधानसभा निवडणुका लढविली आणि महाराष्ट्राच्या जनतेने ह्या युतीच्या बाजूने कौलही दिला व निकाल भाजपच्या शिवसेनेच्या बाजूने लागला. परंतु नंतर त्यांच्याच दोन पक्षामध्ये मुख्यमंत्रीपदाबाबत रस्सीखेच सुरुवात झाली व उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदावर अडून राहिले. शेवटी ज्या पक्षाविरोधात उद्धव ठाकरे निवडणूक लढले त्याच पक्षासोबत जात काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत जात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी मिळून नवीन महाविकास आघाडी स्थापन केली आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि भाजप विरोधी बाकावर बसला आणि त्यानंतर ठाकरे आणि भाजप हा संघर्ष सुरू झाला व नंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात ठाकरेंच्या आमदारांनी बंड करत भाजपबरोबर जात पुन्हा भाजप आणि शिवसेनेची सत्ता स्थापन केली आणि भाजपने मोठेपणा दाखवत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीही केले व न्यायालयाने धनुष्यबाण चिन्ह आणि खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच म्हणून जाहीर केलं. त्यानंतर उद्धव ठाकरे गटाला गळती लागायला सुरुवात झाली आणि समोर येणाऱ्या निवडणुकांना उद्धव ठाकरेंना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर 2024च्या निवडणुकीत सुद्धा उद्धव ठाकरेंना कमी जागा जिंकता आल्या, त्यामुळे ते सत्तेपासून दूर राहिले आणि आत्ता हक्काची महानगरपालिका ही ठाकरेंच्या हातून गेली. दरम्यान आता समोरच्या काळात उद्धव ठाकरे काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं आहे व सूत्राद्वारे माहिती अशी कळते की उद्धव ठाकरे हे वापस भाजपसोबत जाऊन आपली जुनी मैत्री जपत नैसर्गिक भाजप ठाकरे युती येऊन पुन्हा सत्तेत बसतील अशी आशा वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी पुन्हा भाजपसोबत जावे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अजून जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.